आता आपण केस गळतीबद्दलची कारणे बघूया. यात सर्वात मोठं कारण म्हणजे होणारे हार्मोनल बदल, जसं की प्रेग्नन्सी, आफ्टर डिलेवरी, PCOD म्हणजेच पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज हे आजकाल खूप कॉमन झालेले आहे. त्यासोबतच थायरॉईडची समस्या हीही कॉमन झालेली आहे. दुसरे कारण म्हणजे अनुवंशिकता. ज्या कुटुंबामध्ये केस गळतीचं प्रमाण जास्त आहे, टक्कल पडण्याचं प्रमाण जास्त आहे, अशा कुटुंबामध्ये केस गळती आणि टक्कल पडण्याचं प्रमाणही जास्त असते. तिसरे कारण ॲलोपेशिया ॲरिएटा, म्हणजेच काय तर डोक्यावरील तसेच शरीरावरील केस हे पॅचेसमध्ये निघून जायला सुरुवात होते. यात कारण काय तर ऑटोइम्युन डिसिजेस. यामध्ये केसांच्या मुळांवरती घात केला जातो आणि केस गळायला सुरुवात होते. चौथे कारण म्हणजेच पोषक तत्वांची कमतरता, जसे की प्रथिने, झिंक, आयर्न, B12, biotin यांसारखे घटक, तसेच व्हिटॅमिन D3 यांसारख्या घटकांमुळे डेफिशियन्सी होते आणि केस गळायला सुरुवात होते. पाचवे कारण म्हणजेच ताणतणाव, यामुळे सुद्धा केस गळायला सुरुवात होते. सहावे कारण म्हणजेच घेतली जाणारी वेगवेगळी औषधे, जसे की अँटीडिप्रेसंट, केमोथेरपी. सातवे कारण म्हणजेच केसांच्या मुळांना होणारे इन्फेक्शन, जसे की बुरशीजन्य आजार म्हणजे फंगल इन्फेक्शन, सोरियासिस यांसारख्या आजारांमुळेही केस गळती होते. त्वचा, केस, लेझर ह्या संदर्भात वेगवेगळी माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येणार आहोत. यासाठीच तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आठवं कारण म्हणजेच जीवनशैली. यामध्ये अपुरी झोप, येणारा ताणतणाव, स्मोकिंग, अल्कोहोलिझम म्हणजेच दारू. नववे कारण म्हणजेच प्रदूषण, रासायनिक प्रक्रिया ह्या सगळ्या कारणांमुळेही केस गळती होते. दहावे कारण म्हणजेच वृद्धत्व. यामध्ये केसांचे चक्र हे मंदावत जाते आणि केस पातळ होत जातात. शेवटचे कारण केस गळतीचे ते म्हणजेच ट्रॅक्शनल, म्हणजे काय ओढले जाणारे केस, घट्ट बांधली जाणारी पोनी, तसेच नवीन युगामध्ये आलेले हेअर एक्सटेन्शन ह्या सगळ्या कारणांमुळे केस गळतीही होतेच.